शुभ संध्याकाळ सगळ्यांना. श्री स्वामी समर्थ. मी ज्योती, माझ्या चॅनलचं नाव आहे MR & MRS SORTE. माझ्या लाईव्हमध्ये तुमच्या सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. आणि जे कोणी लाईव्हला नवीन जॉईन होणार आहे त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जसं 1000 सबस्क्राईब कंप्लीट करण्यासाठी जो सपोर्ट केलात तुम्ही मला, तो सपोर्ट आता 5000 सबस्क्रायबरपर्यंत नेण्यासाठी नक्की सपोर्ट करा मला. तर व्हिडिओ पहा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. शॉर्ट व्हिडिओ पहा, लाँग व्हिडिओ पहा. आणि मी रोज तुम्हाला लाईव्ह आलेली आवडते की नाही त्यासाठी सुद्धा एक कमेंट नक्की करून सांगा मला. चला तर मग या छान गप्पा मारूया. हाय, हॅलो, नमस्ते. जो कोणी लाईव्हला लाईव्ह बघत आहे लाईव्ह, तो प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा की कोण माझं लाईव्ह बघत आहे आणि तुम्ही कुठून आहात, लाईव्ह बघत आहात. हाय, हॅलो, नमस्ते. जे कोणी लाईव्ह बघत आहे त्यांनी कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा की कोण लाईव्ह बघत आहे, कुठून लाईव्ह बघत आहात, व्हिडिओ कसे वाटतात, रोज लाईव्ह आलेली आवडते की नाही ते त्यासाठी सुद्धा नक्की कमेंट करून सांगा. मेरे नैना मेरे नैनों की मीठी मीठी बातें करते हैं. मेरे नैना मेरे नैनों की. कोण लाईव्ह बघत आहे कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा. तुमच्या कमेंट्स माझ्यापर्यंत पोहोचत नाही आहेत.
प्लीज जे कोणी लाईव्ह बघत आहे कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा. मला कसं कळणार की लाईव्ह कोण बघत आहे, लाईव्हला कोण जॉईन झालेलं आहे. की कमेंट करत जा, म्हणजे मला जेणेकरून हाय तरी करत जा, की जेणेकरून मला कळेल की माझं लाईव्ह कोण बघत आहे.
अभिलाषा, हाय दीदी, नमस्ते. नाम सही से लिया है ना आपका? जय भीम दीदी, जय भीम. इस ये देश के भारत के संविधान में हर औरत एक रिस्पेक्ट करनी चाहिए और इसको भी कोई हक नहीं है कि रिस्पेक्ट करने के लिए. Respect you have nice life. Oh, thank you so much. आपका नाम सही से लिया है कि नहीं ज़रूर बताइए और नए हो तो चैनल को ज़रूर सब्सक्राइब करिएगा और मेरे वीडियोस ज़रूर देखिए. आपने जो कमेंट की है बहुत अच्छी की है, बहुत बहुत शुक्रिया, बहुत बहुत धन्यवाद आपका कमेंट करने के लिए. तो प्लीज़ ज़रूर एक लाइक ज़रूर करिएगा. शुक्रिया, बहुत बहुत शुक्रिया आपको भी. आप लाइक ज़रूर करिएगा लाइव में, लाइव को और चैनल को भी सब्सक्राइब ज़रूर करिएगा. आपकी कमेंट बहुत अच्छी थी. पावन मौका मैंने सोचा. जो कोई मेरा लाईव्ह देख रहा है, जे कोणी माझं लाईव्ह बघत आहे, तो प्लीज चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
जे कोणी लाईव्ह बघत आहे प्लीज चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you for like ज्याने कोणी केलेलं आहे. Thank you, thank you so much. पहिलं लाईव्हला लाईक केलेलं आहे त्यासाठी. बराच वेळ झाला लाईव्हला कोणी येत नव्हतं. सो मी आता विचार केलेला की लाईव्ह डिस्कनेक्ट करून टाकायचं. तो चला तर मग जे कोणी लाईव्हला लाईक बघत आहे तो प्लीज लाईव्ह लाईक करायला विसरू नका. आणि कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून हाय करायला विसरू नका. मला कॅमेऱ्याकडे एकटक बघून झोप यायला लागली आता. सर्वांचे चहा वगैरे झाले की नाही कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. अशा जांभळ्या यायला लागलेल्या आहेत. काय करणार तुम्ही लाईव्हला कमेंटच करत नाही. दर्शना. नाव बरोबर घेतले की नाही नक्की सांगा. हाय वायटी.
Hi. Thank you so much comment केल्याबद्दल ताई. तुमचं नाव बरोबर घेतले की नाही नक्की एकदा सांगा मला. Thank you so much ताई, तुमचं स्वागत आहे माझ्या लाईव्हला. हाय. लाईक करायला विसरू नका. नवीन असाल तर प्लीज मनापासून सांगते, सबस्क्राईब करायला विसरू नका. जो सपोर्ट तुम्ही नाव काय, माझं नाव ज्योती आहे आणि चॅनलचं नाव माझ्या Mr & Mrs Sorte आहे. प्लीज सगळ्यांनी नक्की सपोर्ट करा मला. तुमच्या सर्वांच्या सपोर्टची खरंच खूप गरज आहे. व्हिडिओ पहा, व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करायला विसरू नका. तुम्ही येत नाही, कमेंट करत नाही. मी लाईव्हला तुमच्यासाठी येते, तुमच्या संगे गप्पा मारायला येते, माझ्या व्हिडिओजबद्दल प्रतिक्रिया घ्यायला येते. तर तुम्ही लोक काही कमेंट करत नाही, काही सांगत नाही, येता जाता. सो मग असं चांगलं नाही वाटत मला. Network issue, network issue. मेरे नैना मेरे नैना, का झोका. हो. झोप यायला लागली मला. तुमच्या सर्वांचा चहा वगैरे झालाय की नाही?
सुजल, हाय, नमस्ते सुजल. नवीन असेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नको. बॅक कॅमेरा होईना. हो, आत्ता झालं. काय चाललंय ना काहीच कळत नाही मला. मी बॅक कॅमेरा करून तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करते, पण लाईव्ह सारखं डिस्कनेक्ट होतंय. जिंदगी प्यार का गीत है.
हाँ होना मौका मेरे सांसों का, हाँ होना मौका. जिंदगी प्यार का कहते. हाय, हॅलो, नमस्ते. जे कोणी लाईव्ह बघत आहे कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा. Thank you एवढे सारे हे पाठवत आहे त्यासाठी. माहीत नाही कोण पाठवत आहे, पण thank you so much. Comment बॉक्समध्ये कमेंट करून हाय करून सांगा की लाईव्ह कोण कोण बघत आहे. पंकज, हाय, नमस्ते. तुमचं स्वागत आहे लाईव्हला. कमेंट बॉक्समध्ये कमेंट करत जा आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब पण करत जा. आणि व्हिडिओ आवडत असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you for like केल्यानंतर केलं त्यासाठी. कोणी काय केले लाईक.
मी तुम्हा सर्वांना दाखवते. हाय, लाईव्हला तिसरं लाईक केल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. मस्त असं गार्डनमध्ये बसलेली आहे निवांत शांतपणे. आता फायनली झालेला आहे कॅमेरा. मगासपासून काय माहिती काय प्रॉब्लेम होत होता. सर्वजण माझा चेहरा पण बघून बघून थकला असेल ना, तो पण म्हटलं की जरा असं काहीतरी तुम्हाला दाखवूया. श्रीराम किती पावन पावने सोपा.
नेटवर्क माझं संपत आलेलं आहे. आता गोल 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 फिरणार आहे. चला तर बाय तुम्हा सर्वांना. नेटवर्क डिस्कनेक्ट होत आहे.